हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या Fouji Wife Aruna चॅनलमध्ये सर्व ताई, दादा, आजी, आजोबा, चिमुकल्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळेजण कसं आहात? I hope तुम्ही सगळेजण ठीक आहात. तर हे संध्याकाळचं टायमिंग आहे. सक्षम माझा शॉपमध्ये होता आणि कसं झालं होतं, यात्रेत रोज जाणं येणं, लेट घरी येणं आणि परत लेट जाग येणं, त्यामुळे काय झालं होतं, जेवण बनवलं नव्हतं. गडबडीने सकाळ सकाळ मुलं झोपलेली होती. यात्रेची मुलांना सुट्टी पण सुरू आहे. मग मला यायला दुपारी 3-4 वाजल्या. मुलांनी मॅगी वगैरे बनवून खाल्लेली होती. मग मी संध्याकाळी मस्त असा पुलाव बनवला, मुलांसाठी थोडासा शिरा बनवून घेतला, जेणेकरून शॉपमध्ये खातील, कारण त्यांनी मॅगी बनवून खाल्लेली होती. घरात फळं वगैरे असल्यामुळे ते खातात बरं का. तर माझ्या सक्षमने सांगितले, मामा मला पुलाव बनवून घेऊन ये, आणि त्याला स्वीट खरंच खूप आवडतं, मग त्याच्यासाठी शिरा बनवून घेतला. तर इतका छान झाला होता हा पुलाव ना, बापरे. तर आणि गावाकडून माझा भाऊ, वहिनी, आमची मामी वगैरे येणार होते यात्रेसाठी. म्हणलं चला सगळेच खातील. मग मोठ्या डब्यामध्ये मी हा केलेला असा गरम गरम पुलाव घेतला आणि शॉपमध्ये गेल्यानंतर खायसाठी बनवून घेतला. आणि हे कॅमेरामन आज कोण होतं, सक्षम शॉपमध्ये आहे, तर व्हिडिओ कोणी काढला तर सांगते, साईशा माझ्या मामाची मुलगी आहे. ती यात्रेसाठी आली होती, कॉलेजसाठी पण आलेली, यात्रेसाठी पण आलेली. ती रोज येऊन जाऊन कॉलेज करते. आणि झाला असं, तिनं सांगितलं की वहिनी म्हणले कॉलेजमध्ये गेले, सगळी कॉलेजमधल्या मुलं मुली सगळी यात्रेमध्ये आहेत, मी तिथं काय करू, लेक्चर तर होणार नाहीत. मग मी कॉल केला, पटकन ये म्हणलं. मग तिनं आली, आम्ही शॉपमध्ये तिने इडली चटणी वगैरे आणली होती, मी दुपारी तिच्याकडून खाल्लं होतं. मस्त असा यूज आणि थ्रू प्लेटा वगैरे घेतला आणि शॉपमध्ये जाण्याची लगबग लगबग तयारी केली. असं झालं होतं, सक्षम जर डेली यूज करतो तो तेच कपडे त्याच्या अंगावरती होते. म्हणलं यात्रेत जायचं आणि हां मला सवय आहे रील काढणे, व्हिडिओ वगैरे काढणार. म्हणलं नको, आपण चांगली कपडे छान छान काढायचे आणि त्याची सगळी घाण शॉपमध्ये आमच्या असं आहे, ओपन असल्यामुळे इतका धुरळा येतो ना. मी स्वतः माझी इतकी स्वच्छ कपडे असतात, पण शॉपमध्ये आल्यानंतर इतके धूळ वगैरे येते, घाण होते. तर झालं असं, जाता जाता गाडीमधलं तेल कमी होतं, मी काटा चेक केला, पेट्रोल कमी होतं. परत म्हणलं रात्री 12ला 1ला यात्रेतून आम्ही येतो, लेट खूप होतो, जायलाच लेट होतो, 9:30 वाजतात, 9 तरी वाजतात कमीत कमी, म्हणजे शॉप बंद करायचं, सगळं सामान आत ठेवायचं, मग जायचं. हा आमचा महूद हायवे, ह्या रोडनी पुण्याला जातात बरं का. आणि ही नवीन रस्ता वगैरे झाला आहे. तर आमची साईशा दिदी म्हणली की वहिनी चला आपण हायवेवरती पण व्हिडिओ काढू, ठीक आहे म्हणलं. तर सक्षम शॉपमध्ये समीक्षा माझ्यासोबत होता, ते त्याला हे नाही घेतलं ते नाही घेतलं की त्याचे नाटकं सुरू होते की मी यात्रेत येणारच नाही, येणारच नाही. त्याला बडी मुश्किलीने आवरलं आणि त्याला शॉपमध्ये घेऊन आलो, कारण त्याला घरी ठेवलं तर आम्हाला यायला लेट होतं. तर इथं येता जाता जाता शॉपमध्ये फाटक पडलं होतं. तर कोल्हापूर धनबाद गाडी येणार होती पंढरपूर साईडनं, I think, नाही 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 मिरजवरून येणार होती बरं का, कोल्हापूर धनबाद का कलबुर्गी गाडी होती. तिथून हे आम्ही चाललो होतो. आमचा शॉपकडे जाण्याचा हा रस्ता आहे.
आणि एकदा जर फाटक पडला ना आणि यात्रेची गर्दी आहे आणि मिरज रोडचा जो बोगदा आहे त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे तो रोड पण बंद आहे. तर ही आपली कचेरी रोडला सक्षम डेअरी आहे. 4 ते 5, 4 वर्षे कंप्लीट झाले आहेत आपल्या डेअरीला. खूप फेमस डेअरी आहे. तर आपल्या डेअरीमध्ये काय काय भेटतं? तर आपलं डेली संकलन, सकाळ संध्याकाळ संकलन होतं. ताजं जे म्हशीचं दूध म्हणतात, कुठलंही केमिकल कोणतंही त्यात ॲड वगैरे नाही. इथे माझा सक्षम रुसलेला होता. तो म्हणतो, तुझी आरती ओवाळतो मम्मी, किती लेट आली. तो रुसला होता कारण झालं होतं की मी 3ला गेले, त्याला अर्ध्या तासात एका तासात जाताना सांगून जाते, लवकर येते. परत तो चिडल्यामुळे मी पण रुसली आणि माझा रुसवा काढण्यासाठी त्याचे व्हिडिओ काढायला चालू होते. मी कोणतीच पोज वगैरे देत नव्हती कारण तो चिडला होता, मग मी पण नंतर चिडले बरं का. आणि परत झाला असं गडबड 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 चालू होती यात्रेत जाण्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. हाय करा. मामी कशी बघते. तर आता सांगोलच्या यात्रेला कोण कोण आलंय? ती माझी वहिनी आहे, ती आमचे वकील आहेत, सांगोला तालुक्यातल्या पहिल्या वकील मॅडम आहेत त्या बरं का. बोट कुठे गेला? ही साईशा, हा सक्षम. सक्षमला तर ओळखत असाल. आता जायचं आहे आम्हाला यात्रेमध्ये.
हा, मला ओळखत नाही.
सगळे आलेले आहेत बघा.
वर आली सोडाय ग पोरांना.
म्हणून राग येतो.
मला जरा पावडर.
बघा, इथं पण बघा, आम्ही आहे ना पहिलवान आहे ना, फ्लेवरला आहे ना, पांढरा पांढरा फ्लेवर लावायला लागले. बघा भूत.
हा.
बाबल्या, दूध आहे का बघ रे. सक्षम ब्लॉग बनवतोय का?
ए, चल
चला, बरं घेऊ चला. तर इथे आम्ही यात्रेमध्ये चाललो होतो आणि जाता जाता भरपूर माझं कसं आमचा डेअरी व्यवसाय असल्यामुळे भरपूर लोक येणं जाणं राहताना. आणि मला खरं सांगायचं म्हणले तर खूप जण ओळखतात की म्हणतात कितीही टेन्शन असू द्या मॅडम मस्त एन्जॉय वगैरे करतात. खरं सांगते, तेव्हा ते जेव्हा माझं कौतुक करत असते ना तेव्हा तो कॅमेरा माझा ऑफ असतो बरं का. पण प्रत्येकजण जे रील बघतात, भले व्ह्यूज कमी असू द्या, पण मला जे बघणारे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत ना, ते कौतुक खूप करतात बरं का. म्हणतात की मॅडम इतकं काम असतंय, मुलांचा लोड असतो, घरचं काम असतंय, डेअरी इतकी छान सांभाळतात आणि दूध व्यवसाय असा आहे की तो खूप म्हणजे स्वच्छताचा व्यवसाय आहे, थोडी चूक झाली तर सगळं आपली टाकी खराब होऊ शकते. तर ते एवढी यात्रा मी फिरते, प्रत्येकजण म्हणतात डेअरीवाल्या मॅडम आल्या, डेअरीवाल्या आल्या. का असं कौतुक असतं बरं का माझं यात्रेमध्ये. आता हे जे दिसते ना चिनी मातीचं आहे, हे जे दादा आहेत ना राजस्थानवाले आहेत बरं का. त्यांचं रोज मला म्हणणं असतं, मॅडम एक जोडी घेऊन जावा, कशाची जावा. ह्यांनी ज्या मोठ्या दिसतेत ना ह्या फुलदाणे इतक्या सुंदर बनवल्यात, तुम्हाला सांगते इतक्या आवडल्यात मला. डेली म्हणतात की ताई, रोज म्हणतात ना मी त्यांना दूध देत असते, ताई घेऊन जावा घेऊन. माझं एवढंच मत असते दादा, तुमचा सध्या धंद्याचा टायमिंग आहे, धंदा झाल्यानंतर भले मी कायम तुम्ही बनवता घेऊन जाईन, कारण ह्याच्या अगोदर पण भरपूर मला हत्ती वगैरे त्यांनी दिलेत, तुम्हाला सांगते मोर दिलेत, पण शॉपमध्ये ठेवले होते माझे एक दोन मोर तुटून पण गेला. परत इथं आम्ही यात्रेमध्ये फुल धमाल मज्जा मस्ती करत आहोत सगळेजण. तर आमची मामी आणि माझी वहिनी काय त्या बसल्या नाहीत. ॲक्च्युली झालं कसं, ह्या डायनासोरमध्ये आम्ही बसलो होतो बरं का. आणि हे काल परवा जेव्हा आम्ही बसलो होतो बरोबर मध्ये बसलेलं, मध्ये बसल्यानंतर अजिबात म्हणजे काहीच भीती वाटत नाही, मजा येत नाही. आमची साईशा दिदी म्हणली की नाही वहिनी इथं नाही बसायचं, थोडंसं वरती जाऊया. बापरे वरती गेलो, काय भीती वाटत होती बापरे. आणि काल यात्रेमध्ये असं झालं, ते कोणतं तर खेळायचं होतं, त्यामध्ये ते नट लूज झाल्यामुळे एक महिला, एक का दोन महिला त्यातून पडल्या, त्या जखमी झालेत. मिरज हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिटसुद्धा केलं आहे. तर आम्हाला हौसला मोल नाही म्हणते, रोज पाळण्यामध्ये आम्ही बसतो. बघा हे उंच सगळ्यात मोठा आकाश पाळणा म्हणतात, त्यामध्ये हे बसले आहे की मला प्रत्येकजण म्हणतं की माझं सक्षम स्वतः म्हणतो, मम्मी आपण रोज बसतो तरी पण आपण कसं काय तुझं पोट भरत नाही. तसं नाही बाळा म्हणलं, वर्षभर यात्रा म्हणलं नसते, एक वर्षभर म्हणजे यात्रा म्हणजे असते, पण वर्षातून एकदाच सांगोलची यात्रा असते, पण न सुट्टी देता आम्ही यात्रेत जात असतो. तर इथं हे माता बालक म्हणून आहे बरं का, त्यांचा स्टॉल जे आहे की नाही, इथं सगळं स्वच्छ भेटतं, वडापाव, मंचुरियन, कांदा भजी, सगळं गरम गरम भेळ वगैरे. मेन म्हणजे ह्यांचा पाठीमागं पिठलं भाकरी गरम भेटते, थालीपीठ, परत ते आपण धपाटे म्हणतो ना, दही धपाटे भेटतं, आम्ही खातो, 40 रुपयाला प्लेट आहे बरं का. खूप गरम गरम तव्यातून काढलं का तिथं लाईन लागलेली असते, नंबरनुसार भेटतं बरं का. परत इथं आमची चालू आहे खाणं पिणं, पोटपूजा सगळी झाल्यानंतर चालू होतं आमची शॉपिंग. ह्या ज्या फुलदाण्यात मला इतक्या आवडल्या, पण ते दादा काही कमी करेना झाले आणि जास्त शॉपिंग झाली की आपला खिसा खाली होतो. त्यामुळे म्हणलं अच्छा रोज जातो यात्रेमध्ये, निदान 700-800 रुपये तर जातेत म्हणजे जातात, काही कमी जात नाही. या फुलदाण्या माझ्या सक्षमला आवडल्या. मला ग्रीन कलरचे झाडं मला स्पेशली खूप आवडतात, मी आमच्या घरी लावलेत, पण मी दिवसभर शॉपमध्ये असते. खूप सगळी झाडं लावलेत, पण एकही झाड राहिलं नाही. परत जाता जाता हे काहीतरी ट्रेंडिंग आहे, ह्याचं बटन दाबलं की लाईट लागते. माझ्या भाचीने हट्ट केला, मला आत्या पाहिजे. चला म्हणलं आत्याने हट्ट नाही पुरा करायचं तर कोण करणार. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काल परवाच्या व्हिडिओला असेच यात्रेच्या व्हिडिओला खूप सगळं प्रेम दिले, असंच प्रेम देत चला. व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.